मित्रांनो, आज आपण भारतासाठी सर्वाधिक कसोटी सामने जिंकून देणारे कर्णधार पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर या यादीमध्ये नंबर पाचवरती आहे रोहित शर्मा. रोहित शर्माने आतापर्यंत सोळा सामन्यात भारतीय संघाचे प्रतिनिधित्व केले होते. त्यापैकी त्याने दहा सामन्यात भारतीय संघाला विजय मिळवून दिला आहे. नंबर चारवरती आहे मोहम्मद अझरुद्दीन. अझरुद्दीन यांनी सत्तेचाळीस सामन्यात भारतीय संघाचे प्रतिनिधित्व केले होते. त्यात त्यांनी चौदा सामन्यात भारतीय संघाला विजय मिळवून दिला आहे. नंबर तीनवरती आहे सौरव गांगुली. गांगुली यांनी एकोणपन्नास सामन्यात भारतीय संघाचे कर्णधारपद भूषवले होते. त्यापैकी एकवीस सामन्यात त्यांनी भारतीय संघाला विजय मिळवून दिला आहे. या यादीमध्ये नंबर दोनवरती आहे महेंद्रसिंग धोनी. धोनीने साठ सामन्यात भारतीय संघासाठी कर्णधारपद भूषवलं आहे. त्यापैकी सत्तावीस सामन्यात भारतीय संघाला विजय मिळवून दिला आहे. मित्रांनो, भारतासाठी कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक सामने जिंकून देणारा कर्णधार आहे विराट कोहली. विराट कोहलीने अडुसष्ट सामन्यात भारतीय संघाचे प्रतिनिधित्व केले होते. त्यापैकी चाळीस सामन्यात भारतीय संघाला विजय मिळवून दिला आहे. मित्रांनो, यापैकी तुमचा सर्वश्रेष्ठ कर्णधार कोण ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.